यवतमाळ येथील प्रयास संस्थेद्वारा जागतिक पर्यावरण दिनी प्रयास वन येथे वृक्षारोपण व बीजारोपण करण्यात आले. यावेळी यवतमाळ येथील सेवा समर्पणच्या अंध कलावंतांनी वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा केला. याचवेळी त्यांनी प्रदूषणाचा भस्मासूर थांबवायचा असेल तर प्रत्येकाने आपल्या अंगणी एक तरी झाड लावले पाहिजे असा संदेश देणारे गीत सादर करून पर्यावरण संरक्षणाविषयी जनजागृती केली. यावेळी वनसंरक्षक वसंत घुले, प्रयासचे डॉक्टर विजय कावलकर यांच्यासह अनेक प्रयासी तथा पर्यावरण प्रेमी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
वाहू द्या आपल्या शेती, वाहू द्या शेतात आपल्या पाण्याचा हा झरा, वाहू द्या शेतात पाण्याचा हा निर्मळ झरा. अरे सर्वांनी आपापल्या दारी वृक्षारोपण करा, वृक्षारोपण करा, पर्यावरणाचं रक्षण करा, वृक्षारोपण करा, पर्यावरणाचं रक्षण करा. धन्यवाद.